मंडळी, हो बघा, एक काडू सापडलो. हे भारी अरे fishing रॉड. काडू लावता गांडूळ. ही शेंगटी कडना बघा, डुकर येऊन गेले होत. या सगळं खणलेला ना, लागली. घे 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 मोठा. हा कवळो. नमस्कार मंडळी, तुमचा पुन्हा एकदा आमच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही आत्ताच इलाव विसर्जन करून, कृष्णाचा आणि गोकुळांचा विसर्जन करून आताच इलाव. तर ह्यो आमचो कुणाल राण्या, त्याचा पण यूट्यूब चॅनल आहे. नाव काय रे?
कुणाल राणे कोकण ब्लॉग.
हा, कुणाल राणे कोकण ब्लॉग. तर तुम्ही त्याका पण फॉलो करा, ते पण मग चॅनलचे व्हिडिओ बघा. आणि तो गावाकडेच असता, माझ्या भावाचं पोरगं होतो, माझं पुतण्या लागता. तर आता आम्ही नदीवरना इलाव, तर व्हाळाक जरा पाणी बघितलं तर कमी होता. तर मग त्याका म्हटलंय मी आपण गरेव जाऊया म्हणून. तर आम्ही आता काडू काढूक चाललो, म्हणजे गांडूळ असतात ना, ते गरीक लावसाठी काडू काढूक चाललाव. आणि त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट नदीवर जाणार. कुणाल पुढे चालता. आता इकडे आम्ही काडू काढू केला आणि नंतर घरी घेणार आणि व्हाळाकडे जाणार नदीच्या बाजू. कणकेच वाळणार आहे तो आपलं, कणकेच व्हाळ. ना, एक पण. झोपले तर. मंडळी, हो बघा, एक काडू सापडलो. हे बघा, गांडूळ.
मंडळी, असे गांडूळ शोधूचे लागतात. आता चिऱ्यांच्या खाली जरा कमीच होते. आता चिखलात बघता पांदींमध्ये असतील पुढे. बेडले जास्त निघतात दगडाखाली कुर्ल्यो. भेटलो होय तो का मंडळी, लय लांबडो हा. हे बघा मंडळी, हकडे दोन तीन भेटले ते का. हे बघा, असे वळवळत. हे बघा. व्हाळाक पण होय तर जावतच होता माका. मंडळी, गांडूळसाठी खय खय वचा लागता बघा. तो बघा, भेटलो ते का एक चिखलात. पाऊस जरा कमी झालो होतो ना, म्हणून जरा गायब झाले ते. सुकला होता सगळा. आणि आता 4-8 दिवस पाऊस पडता.
एक गावले तरी होत नाही.
अरे वा, लय भारी. अरे एकदम एवढ्या आतमध्ये मातीत असतात. तो अंदाज तुझो लय भारी. ही आमची पुढची पिढी आहे मंडळी, आमच्या नंतरची.
भरपूर झाली.
चल, बस झाली. मंडळी, आता आम्ही डायरेक्ट आता तिची गाडी घेणार आता आणि आम्ही व्हाळाक जाणार नदीच्या बाजूक. तर चला, आता व्हाळाक गेल्यावरच भेटूया. हे बघा, कुणाल राणे आता इले बाईक घेऊन चालला होता. पकडू तर लागतं ना.
गाडी लागतील असा अंदाज आहे माका, पण तो श्रावण बिवण का असं सगळ्यांचंच नाही ना?
कोणतो?
कोणाकडे घराकडे तुझ्या किंवा
आमचं श्रावण.
हा?
श्रावण.
हा नाही ना.
आमचं श्रावण कोण बहीण फक्त माझा.
हे बघा मंडळी, आता पोचलो आम्ही व्हाळाकडे. आताच्या नवीन स्टाईल मधली गरी बघा,
Fishing rod. Fishing rod.
Fishing rod English भाषेत. पहिलो काठी असायची,
होत काटे पण ते हे नेऊक बरी पडता.
काठी हत अजून. हा
काढू लागू आता.
हा, हा शांतच असताना
खूप हा, खूप.
तू का नाही. मंडळी हे बघा, आता कुणाल काडू लावता गांडूळ. दोन गरी आहोत, ते काढून काय केलं नाही आता माशांसाठी, तर मासे खाव केणार ते का बघूया आता कसलो मासो लागता तो. वाल्याचा पाता लागता की काडी लागता. अकडे आमच्या वाळ्यात जास्त करून हेच मासे किंवा शेंगटी येतात ना रे, शेंगटे बिंगटे असली तर माका काडयेचो जरा डाऊट जास्त.
होय, शेंगटी.
आता शांत तर राहून बघूया आता गरवेक चालू करता. नदीक पाणी लेवल मध्ये आहे ना, म्हणून फूग मारलेली आहे. व्हाळ कसो संत झालो. खेचल्यार की वाटता ना.
मंडळी बहुतेक खेचल्या ना, तंबू ताणलो गेलो. आता काय कशान खेचल्या ना आता बघूचा लागतला. खाल्यान काय?
एका घरीच आलं.
अकडे पण काय ते वळवळला तो लगेच पाणी बदलला, लाल लाल मातीचा पाणी इला. पकड पकड पकड.
लागला ना.
लागला लागला लागला.
काढूया.
सावकाश घे, सावकाश घे. मंडळी हा बघा, ह्यो बघा ही शेंगटी.
शेंगटी या.
म्हणून मगाशी पण माका वाटतं खाऊन गेली. मगाशी थंय टाकले ना वरती एक काडू खाल्या नव्हतं, आता ही खाली जरा टाकल्यावर बघा लागली लगेच. उद्घाटन झालेला कुणालचा आणि आमच्या चॅनलचा पण. <laughs> तर बघा जुने दिवस आठवले माका. घे आता पिशवीत टाक.
पिशवी नाही, तुमका आयडिया दाखवते. जर पिशवी आणलेली नसली तर काय करायचं.
हा ते ही बघा मंडळी, म्हणजे बोटाच्या पेक्षा मोठी आहे, तळव्या एवढी, हाताच्या तळव्या एवढी आहे ना रे. लावून दाखव जरा केवढी आहे बघूया.
काढूया.
शेंगटी, मी शेंगटीचं नाव घेतलेलं आहे तिसरा, माहीत आहे ना.
हो.
मंडळी मी मगाशी वालायचं पाता आणि काडी नंतर शेंगटी असं म्हटलेलं आहे. तर बघा आता खालून सुरुवात झाली, शेंगटी लागली. आता कुणाला अजून मराळ बिराळ म्हणता हय, मगाशी धुरलो झालो होतो मी इलय तेव्हा, माती अशी बघा पाण्यात, तर म्हणता मराळ वगैरे येऊन बसता बाजूक. तर मराळ तर आपण अपेक्षा नाही करत आहोत, पण आता एखादी काडी लागली ना तर बघूया. आता वालायचा पाता जसा बाबांका पहिला लय लागायचा असं मी म्हटलं होतं, आता पुन्हा टाकून ठेवल्या ना बघूया. आता इकडे शेंगटीचा बंदोबस्त करता, पिशवी एक काढूची जा, त्याच्यामुळे एक्स्ट्रा काय पिशवी नाही आणि एक छत्री आहे फक्त. तर आता छत्रीत टाकत नाही. आता बघा जुगार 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 करता आता.
हे बघा काठी घेतल्याने चिव्याची होती का रे?
नाही, रानटी असं.
रानटी असं एक काठी घेतल्याने बघा घशातून काढल्यान आणि खाली गचक्या. आता ह्यो बघा केवढी आहे रे, बोटाच्या पेक्षा मोठी आहे ना ही बघा, भरपूर तशी मोठी आहे म्हटलंच तर. शेंगटी काय एवढं मोठी येतच, पण ही मीडियम साईज म्हणा आहे ना रे.
हो.
चला आता बघूया दुसरा काय लागतं. म्हणजे एक इल्यापासून आपण 5 मिनिटात लगेच झाला ना मंडळी, 5-7 मिनिटात इल्यापासून ना 5-7 मिनिटात मासो लागलो हा.
हो, 5 मिनिटात.
आता जास्त पण जोरात बोलूचा नसतं म्हणून मी हळू बोलतोय. तर वातावरण शांत ठेवचा लागता आणि वातावरण हय मस्तच आहे एकदम. तर आता बघूया पुढे काय लागतं. बघा घरी खेचता, शेंगटी लागली तरी काय आमका असा ह्या नाही माका, शेंगटी लागली तरी चालत, माझं तर श्रावणच हा. होय होय पकड पकड. विषय संपलेला, एक तर खाऊन गेलं नाही तर.
दोन घरी होता दुसऱ्या घरी परत खाऊ घेऊ शकता एका.
हा इलो इलो दुसऱ्या घरी बघूया काय तर लागला होता होता बघा. नाही गेलो, खाऊन गेलो.
एका घरीच खाऊन गेला मला.
तो चिव तुम्हीच तयार करून ठेवलास काय रे?
कोणतरी घरी केलेलं आहे.
हा गचके करून ठेवला ना. किती वाजता जायचं?
हा, अजून टाइम. टाकल्या टाकल्या खाऊ केला काहीतरी. एकदा वडलाय खाता.
पुढे कोंडा ना मरायला लागला तर काय कसं?
काढायचा सावकाश सावकाश. मरा लय जोरात ओढतात.
पण ह्या घरी एक लागता का फसता?
ह्या घरी बारक्या घरी का उलट लागता मोठ्यापेक्षा.
हा
पुरी गिळू
ते लगेच अडकता ना.
गिळू का होता ना पुरी.
खाऊन गेला. खाता
आता.
खाऊन दे, खाऊन पोट भरून दे पहिला. पोट भरून झाला की फसतली नंतर.
दोन तीन वेळा खाल्यान मंडळी काढू माशान. बघूया आता. मोठो मासो असत तर खाऊन टाकता पटकन, पण कधीतरी अडकतलो तो, डाव त्याचो फसणार. काय तर हा तिकडे खेकडा.
मासे आहेत ते, मासे बारीक. त्याच्यानंतर चांगल्या वडल्यांना
होता होता वाढता लगेच वाढले.
माशांची ऍक्टिव्हिटी चांगली आहे, नाही तर एक एकदा लागत पण नाही.
नशिबावर पण असत. घे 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 घे. लागला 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 मंडळी, काहीतरी लागला.
अरे सुटला रे,
नाही साई शपथ लागलेलो.
लागलेलो मग काय जाणवला होतं, ताट लागलेलं आकडे. परत लावून एका एका घरीचा खाल्ल्यानंतर जास्ती नाही खाल्लेली, तरी पण ती अडकलेली, कारण हय जोर इलेलो पुढे.
खाऊन गेलो काय? गांडूळ लाव नाही तर
परत बघूया.
खाऊन जाता.
काय
हा पण कोणतरी
माशी
मंडळी तकडे तर 5-6 वेळा खाल्यान गांडू माशान. खयचो मासो तो माहित नाही. बारके खातत आणि जातत. एका घरी जे खायत होते, आता इकडे जागा बदलल्यान, जरा पुढे अजून टाकला, बघूया आता. घे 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 घे. अरे यार चल येतली मंडळी. हकडना बघा डुकर येऊन गेले. हे बघा पाय डुकराचे. अकडे बघा काय गेला आता मगाशी. या बघा, या सगळा खणलेला ना या डुकरांनी. या अकडे पाणी पिऊ घेतात रात्रीचे काळोखात, म्हणून जास्त रात्री नदीच्याकडे येऊक नको. अकडना तुडवत गेलेले आहेत या साईडने, असे पावलं त्यांची. हल्ली काय रे, तीच जागा बरी होती. हाय हाय मध्ये टाक. हाय ही फांदी आहे ना.
मी इकडे आता कडेवर उभं राहिलोय. पावसाच्या हवर इलेलो ना, या सगळा एवढा बुडालेला होता. एवढी फूग मारता. या झाड असा अर्धा अर्धा काय पुरा असा असा वरपर्यंत बुडता. आमची सुरुवात चांगली झाली मंडळी. आता 5-7 वेळा गांडूळ खाऊन पळालेत मासे. आता बघूया, 10 मिनिटं झाली काय लागला नाही हा. मंडळी आता आम्ही व्हाळ बदलला, जागा बदलला किंवा व्हाळ बदललाच, कारण तकडे काय माका आता व्हिडिओ लांबणीवर नेवचो नाही हा. काय रे हा, आता माका काय व्हिडिओ लांबणीवर नेवचो नाही हा. शेंगटी लागल्यानंतर काय तकडे सातारा जवळजवळ गांडूळ खाऊन मासे मोकळे झाले होते, पण अडकत नव्हते, म्हणून आम्ही आता जागा बदललो, वरती दुसऱ्या व्हाळात इलाव. आता बघूया हाय काय भेटता काय. तर तुम्ही व्हिडिओ असंच बघत राहा.
काडी काडी काडी
हळू हळू. हा लागली लागली काडी लागली, थांबा मंडळी, काडी लागली, घे घे खेच. हा एक नंबर काम झाला हा बघा, सक्सेस. अजून हा
काहीतरी गेलं रे, असं होतं. काडी लागली बाबा.
मंडळी ह्या बघा, शेंगटीच्या नंतर काडी, आणि आता तोंडात रवला वालायचा पाता किंवा काय रे दा मरा नाही, पहिला आपण काडी वालायचा पाताच म्हटलेला ना.
हो.
तर मंडळी काडी बघा, आता हात मी अजून लावलंय नाही एकाक, पण माझं श्रावण आहे तसो, <laughs> पण आता पान पकडून लावतोय नंतर बघा.
आता हे व्हिडिओ तुमका बघूक जरा उशीर होत असात. गणपती सीझनला तर सगळे तुम्ही गावाक निघाला असाल किंवा निघशाल, त्या गडबडीत तुमका बघूक मिळतले का माहीत नाही, पण नक्की बघा आवडीन. तर आता ही शेंगटीन शुभारंभ झालो होतो आणि आम्ही व्हाळ बदलला. तर तुमका काही व्हिडिओ लांबणीवर जास्त नेणार नाही मी, जसे जसे मासे भेटतात तसंच दाखवणार आहे. काय रे, अडकली चांगलीच? दाखव.
नाही, पुरी आतमध्ये नेता.
गिळता ना.
पुरी घेता.
अरे वा, लागतली माका वाटतं अजून. हय हत. तरी आता हय काय मंडळी, दोन वेळाच गांडूळ खाल्यान होतो आणि ही तिसऱ्यांदा लागली. तिसऱ्यांदा टाकल्यावर, म्हणजे थर्ड टाइम गरी टाकल्यावर आता लागली ती. अरे तकडे मगाशी शेंगटी लागल्यानंतर 7-8 वेळा जरी गांडूळ गरी टाकल्यानंतर वेस्टच गेलेलो टाइम.
हो.
तर आम्ही अकडे गेलो मग. इकडे मी तुमका मागच्या व्हिडिओत मी जेव्हा पावसात मटयेच्या बावीचो व्हाळ जो मी दाखवलो होतोय, तो व्हाळ यो अकडे खाली येता आमच्या रेवावर. रेवा म्हणून एक स्पॉट हा, आम्ही आंघोळीक जाता. आणि इकडे मध्ये एक थोडासा छोटो व्हाळ त्याका भेटता अकडे मागे, तर तो यो व्हाळ हा. अकडे बाबा पण आमचे ह्याच व्हाळात गरवायचे पहिले, तर त्यांका वालायची पाता लागायची. मगाशीच मी कुणालला म्हटलंय, तर वालायचा पाता एक्सपेक्ट केलं होते मी, परंतु आता चांगलीच काडी लागली आहे. ही बघा, काढलं गरी, गरी काढून आणि आता शेंगटी बरोबर जाऊन बसली ती बघा. चला आता बघूया तिसरा काय भेटतात नशिबात. असे वेगवेगळे मासे भेटले ना तर मंडळी जरा मजा येता, म्हणजे हौस वाढता, पकडणाऱ्याक पण बरा वाटता, गरी टाकणाऱ्याक आणि बघणाऱ्याक पण. काय कुणाल?
हो, बरोबर.
उत्साह वाढता ना. आता आमका येऊन एक अर्धा पाऊण तास झालो, तकडे 5 मिनिटात भेटली होती शेंगटी. त्याच्यानंतर थोडं टाइमपास झालो, मग अकडे इला. अकडे आता माका 10 मिनिटात लागली ना रे, एक 10-12 मिनिटात काडी लागली.
हो, 10-15 मिनिटं.
तर बघूया आता पुन्हा काय लागतं.
खवळे दोन.
मस्त झालं मंडळी. ते बघा खवळे कसे चालले, हे बघ. गेले ना.
गेले. झालो.
एकदा काढून बघ.
काय तर लागला का घेतल्या ना. मंडळी हे बघा, शेमटी आणि काडी मस्त अशी लागली हा. आता पुन्हा घरी खेचता, बघूया आता तिसरा काय लागता. हो ना, नाकात वास येता, पण आता पर्याय नाही. माका एक मनात होतो मासे मारूक जाव्या, घरी येईन तर घरी येईन. खेकडे पकडूसाठी अजून व्हाळाक फुगा, तर पाणी कमी झाल्यानंतर बघूया, गणपतीच्या नंतर. तोपर्यंत म्हटलं जरा कुणाला दुपारी दहीहंडी खेळून झाल्यावर नदीवर हो इल्लो ना, तेव्हा ते का म्हटलंय घरी जाय, तर त्यांना लगेच हा म्हटल्यान. तर आम्ही आता इल्ल्यापासून बघा आता शेंगटी आणि काडी. मंडळी जोरात ओढल्या ना, बघूया आता काय लागला. खेचल्या ना एकदम ताणून. मंडळी आता पाऊस पण जोरात येता मध्ये मध्ये. आता ह्यो शेवटचो चान्स घेतो आम्ही आणि काळोख पण पडत दिलो. हे बघा खेचता जोरात, नशिबात असत तर मिळत आता तिसरो मासो, नाहीतर आम्ही आता आहे ना घराकडे निघणार.
लागत नाही.
नाही ना ओढता आता लागतलच वाटतं, तर काडी लागाकच होई. जा जा तयारीत राहू, चल चल लागली. घे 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 घे, लागला, घे घे तू घे, मोठा काहीतरी तुटता नाही. हा ती लागली. मासो खवळो तर खवळो तर खवळो ना, मोठा मराळ असतला. झेंगाट झाला, लपडा काहीतरी. मंडळी काहीतरी लपडा हा मोठा. हा खवळो हा गेलो. काय होता रे?
एका घरी खवळो आणि एका घरी कुर्ली.
हा
वडलं ती फांदी आहे ना तो एका कुर्लेन पकडल्या.
हा
कुर्लेक वडता वडता खवळो हेजो पण तुटलो. कुर्ल्यान सगळं आता पावसात सगळं बारीक.
मंडळी खवळो होतो मस्त तिसरो, पण आता ते कुर्ली अडकली होती म्हणून कुर्लीमुळे तो पण गेलो. असं आता कुणाल म्हणता, माका मागना जरा फक्त खवळो दिसलो.
आता बारीक तुकडे ते लावून बघूया.
गांडुळाचे शेवटचे तुकडे आता उरले होत, ते आता शेवटी लावून बघता, शेवटचो चान्स.
बघ बघ काय तर शेवट गोड होऊ दे, शेवट गोड होऊ दे देवा. सावकाश सावकाश. चांगलाच खेळतो.
परत
चला
चला सकलो कारभार.
चला मंडळी, आता आम्ही निघताव घराकडे. शेवटच्या खवळ्यान आमका जरा फसवल्यान आणि आता गांडूळ पण संपत इले म्हणा किंवा टाइम पण झालो, काळोख पडत इलो. अगडे बघा. कुणालचे धन्यवाद. कुणाल thank you.
Welcome.
तो श्रावण नसत तर तो घेऊन जाता. तर बघा पुन्हा एकदा शेंगटी आणि काडी. तर आता ह्यो व्हिडिओ हयच संपवतोय. ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला येवा, कोकण आपलोच असा. काळजी घ्यावा. लवकर भेटूया गणपतीक. कुणाल धन्यवाद पुन्हा तुझे.
Welcome welcome.
Welcome welcome मंडळी, बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.